मीटरचा निर्णय उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये नितीन राऊतच्या काळात झाला आणि देवेंद्रजींनी सांगितलं, कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीच्या घरातलं स्मार्टमीटर लागणार नाही जोपर्यंत जनतेच्या मनातलं कन्फ्युजन दूर होत नाही. आणि सोबतच त्यांनी सांगितलं, केवळ इंडस्ट्रीयल ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लॉसेस आहे, ज्या ठिकाणी शंभर रुपयाची वीज जातं पण ऐंशी रुपये येतात, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी स्मार्ट मीटरच्या माध्यमातून लॉसेस थांबवू शकतो, अशा इंडस्ट्रीयल मीटरला त्या ठिकाणी एल टी एस टीला असे मीटर लागणार आहेत. जोपर्यंत जनतेच्या मनातलं कन्फ्युजन दूर होत नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई देवेंद्रजी करणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे.